शिउबाठाच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली आहे. एकूण 17 उमेदवारांची पहिली यादी समोर आली आहे. अनेक अपेक्षित उमेदवारांना पहिल्या यादीमध्ये स्थान देण्यात आलंय. शिउबाठाच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली आहे. 17 उमेदवारांची पहिली यादी जाहीर. संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरेंना उमेदवारी, सांगलीतून चंद्रहार पाटलांना उमेदवारी, दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत यांना उमेदवारी देण्यात आली. तर सिंधुदुर्ग रत्नागिरीमधून विनायक राऊतांना उमेदवारी देण्यात आली आहे. बुलढाण्यातून नरेंद्र खेडेकर, यवतमाळ वाशिममधून संजय देशमुखांना उमेदवारी, शिर्डीतून भाऊसाहेब वाकचौरेंना उमेदवारी देण्यात आली आहे. शिउबाठाच्या उमेदवारांची पहिली यादी ही जाहीर झाली आहे. एकूण 17 उमेदवारांची पहिली यादी. या संदर्भात संजय राऊत यांची पत्रकार परिषद सुरू आहे, थेट जाऊयात.
कोणाबरोबर जिंकतोय, कोणाबरोबर लढतोय हा प्रश्न नाही, ती सिटिंग जागा आहे. त्या जागेवर काँग्रेस पक्षानं आपला उमेदवार जाहीर केला, त्याच्यावरती आम्ही कोणत्याही प्रकारचा आक्षेप घेतला नाही, कारण चर्चेतून तो प्रश्न सुटला होता. त्या बदल्यामध्ये आम्ही ईशान्य मुंबई जागा लढू असं त्यांना सांगितलं. त्याच्यामुळे असं काय मला वाटत नाही तिढा आहे किंवा काय. आम्ही सांगितलं सर रामटेक तुम्ही कसे काय जाहीर केलेत, कोणी नाही. महाविकास आघाडीमध्ये हे झालेले निर्णय आहेत आणि ते आम्ही एकत्रित जाहीर करतो.
17 सीटें डिक्लेअर कर दी है सर, 17 सीटें
हा.
काँग्रेसचा आग्रह होता राऊत साहेब, तुमचा अट्टहास काय आहे सांगलीसाठी? विशेषतः तुम्ही आज चंद्रहार पाटलांची उमेदवारी घोषित केली.
नाही, स्वतः चंद्रहार पाटलांच्या प्रचारासाठी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सांगलीत जाऊन त्यांनी सगळ्यात पहिली मोठी प्रचारसभा घेतली मिरजेत, आणि मिरजच्या प्रचंड सभेत त्यांनी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे जागा नाही. शिवसेना हा मोठा पक्ष आहे. कोल्हापूर ही आमची हक्काची जागा होती, तिथे आम्ही साधारण 30 वर्षे ती जागा आम्ही लढतो आहोत. यावेळेला ती सिटिंग जागा होती, पण छत्रपती शाहू महाराजांचं नाव पुढे आल्यावर आणि ते काँग्रेसच्या चिन्हावर लढतायत असं त्यांनी सांगितल्यावर आम्ही <clears throat> त्याच्यामध्ये कोणताही वादविवाद न करता आम्ही ती जागा काँग्रेससाठी सोडली, कारण महाविकास आघाडीचा निर्णय होता. हातकणंगलेवर चर्चा सुरू आहे राजू शेट्टी यांच्याशी, त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे एखादी जागा असावी आणि सगळ्यांनी मिळून त्या जागेवरती विजय मिळवावा अशी आमची भूमिका आहे. आणि त्यानुसार सांगलीची जागेची आम्ही मागणी केली आणि मला असं वाटतं तो विषय संपलेला आहे.
शिवसेना 22 सीटों पे लड़ेगी, शिवसेना 22 सीटों पे लड़ेगी, 17 सीटों का नाम त्यांनी 12 वाजता पत्रकार परिषदही बोलावली आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, क्या कह रहे हैं? 22 सीटों पे लड़ेगी शिवसेना।
कदाचित ते काही मोठी भूमिका घेऊ शकतात.
मला त्यांच्याविषयी माहीत नाही, ते एका वेगळ्या पक्षाचं नेतृत्व करतात, काँग्रेस पक्षात ते काम करतात, त्याच्यामुळे त्यांनी कोणता निर्णय घ्यावा किंवा काय आमच्यावर बोलावा हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही अखेरपर्यंत वंचित बहुजन आघाडी म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासाठी थांबलो आणि अजूनही थांबलेलो आहोत. आम्ही त्यांना 5 जागांचा प्रस्ताव कालपर्यंत दिलेला आहे. अजूनही त्यांच्याशी चर्चा होऊ शकते अशी आमच्या तिन्ही पक्षांची भूमिका आहे. आम्हाला असं वाटतं की या देशाच्या लढाईत प्रकाश आंबेडकर आमच्याबरोबर असावेत, कारण फक्त आंबेडकरी समाजाची नाही तर या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेची इच्छा आहे की आपण सगळ्यांनी एकत्र असायला हवं.
तर त्या 5 जागा नेमक्या कोणत्या आहेत? कारण की प्रकाश आंबेडकर वारंवार बोलतात, असं बोलतात की विनिंग जागा दोनच दिल्या जातात, मात्र बाकीच्या जागा आहेत या अशा दिल्या जातात जिथे विनिंग नाही आहे.
त्यांची नाराजी नेहमीच जाहीर केली.
विनिंग आणि अनविनिंगचा अर्थ मला कळत नाही. प्रत्येक जागेवरती संघर्ष आणि लढाई असते. आज बारामतीसारखी जागा सुद्धा आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि वाराणसीमध्ये नरेंद्र मोदी यांना सुद्धा लढावंच लागेल, बिनविरोध होणार नाही. लढण्याची जिद्द आणि उमेद असेल तर आपण प्रत्येक जागा जिंकू शकतो आणि महाराष्ट्रातल्या 48 जागा जिंकण्याचा आमचा मानस आहे. त्याच्यामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर यांना सोडलेल्या 5 जागाही आहेत, अकोल्यासह 4 जागा ज्या आहेत त्या प्रत्येक जागेवर आम्ही जिंकणार या जिद्दीने आम्ही उतरतोय. माननीय प्रकाश आंबेडकर आणि त्यांचा पक्ष जर त्या निवडणुकीत उतरणार नसेल तर त्या जागा महाविकास आघाडीला लढवून जिंकाव्याच लागतील, म्हणजे जागा जिंकणाऱ्याच आहेत.
राऊत साहेब, नाशिकमध्ये विजय करंजकर यांचं नाव सर्वाधिक चर्चेत होतं. जे नाव समोर येत आहे राजाभाऊ वाजे, तर काय असं झालं की हे नाव बदलावं?
विजय करंजकर हे शिवसेनेचे ज्येष्ठ आणि निष्ठावंत असे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. आपल्याला माहीत असेल की राज्यपाल नियुक्त आमदारकीसाठी सदस्यासाठी विधान परिषदेत जी नावं पाठवली होती त्यात विजय करंजकर यांचंही नाव होतं. ते त्यामुळेच अत्यंत कडवट शिवसैनिक आहेत. अनेक नावांचा विचार झाला नाशिकमध्ये, त्यात त्यांचं नाव आघाडीवर होतं हे नक्की. त्याच्यामुळे कोणाला कापून किंवा कोणाला घरी बसून उमेदवारी कुठे दिली नाही. प्रत्येक मतदारसंघात एकापेक्षा जास्त उमेदवार चर्चेत असतात आणि इच्छुक असतात. त्या सगळ्यातून ही निवड परिस्थिती आणि स्थिती पाहून केलेली आहे.
अंबादास दानवे हे सुद्धा छत्रपती संभाजीनगरसाठी इच्छुक होते.
राऊत साहेब, संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरेची उमेदवारी जाहीर केली आहे तुम्ही.
चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे.
चंद्रकांत खैरेची उमेदवारी जाहीर केली आहे. अंबादास दानवेंची नाराजी तिथं कायम होती.
मला वाटत नाही कोणाची नाराजी आहे. शिवसेनेमध्ये किंवा लोकशाहीमध्ये इच्छा व्यक्त करणं लढण्यासाठी हा अपराध नाही. जर संभाजीनगर असेल, नाशिक असेल, हिंगोली असेल, मुंबई असेल, अन्य ठिकाणी जर कोणी लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली असेल आणि त्यांच्याशी आम्ही चर्चा केली असेल, तर चुकीचं काय आहे? पण उमेदवार हा एकच असतो, एकालाच उमेदवारी द्यावी लागते.
सर, 17च्या व्यतिरिक्त आपण आणि काही नावं सांगितली ज्या जागांची 2 दिवसात यावी, मात्र या जळगावचं नाव नाही घेण्यात आलं. जळगाव प्रामुख्याने जिथे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी देखील यापूर्वी सहभाग
आहे ना, जळगाव आहे, पालघर आहे, हा कल्याण डोंबिवली आहे, त्यानंतर मुंबई उत्तर आहे, हा आहेत ना ही नावं. याच्यावरती चर्चा होईल, आता संपत आलेली आहे, उमेदवार निश्चित झालेले आहेत. दुसरी यादी आम्ही आज उद्याकडेच जाहीर करू.
राऊत साहेब, भाजपनं केंद्रीय निवडणूक आयोगापुढे तुमच्या विरोधात तक्रार नोंदवली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तुम्ही आक्षेपार्ह केलेल्या उल्लेखाबद्दल.
मी कोणताही आक्षेपार्ह विधान सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याविषयी केलेलं नाही. दिल्लीचा एकंदरीत कारभार हा तुघलकी पद्धतीचा किंवा औरंगजेबी पद्धतीचा आहे असं म्हणणं, त्याला आक्षेप घेण्यासारखं काय आहे? त्याला हुकुमशाही म्हणतात. औरंगजेबाचा कारभार, हिटलरचा कारभार, कोणी हिटलरशाही म्हणतं. आम्ही महाराष्ट्रात आहोत, आम्ही औरंगजेबाचा कारभार म्हणतो. त्यात आक्षेप घ्यावा असं काय आहे? त्यांनी तर सुधारणा करावी.
सर, आपण घोषित केलेले अमोल कीर्तीकर यांना आज ईडीचं समन्स आलं आहे, आजच हजर राहा असं देखील त्यात नमूद करण्यात आलं आहे.
तुमची यादी जाहीर होतात राऊत साहेब, तुमची यादी जाहीर होताच एकंदरीत हे प्रकरण झालंय.
जाणीवपूर्वक दबाव तंत्र वापरलं जात आहे.
जे केजरीवाल यांच्या बाबतीत होतंय तेच महाराष्ट्रात मुंबईमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या बाबतीत होत आहे. पण कीर्तिकर असतील, अमोल कीर्तिकर असतील किंवा आम्ही सगळे असू, कोणत्याही दबावाला बळी पडणार नाही. तुम्ही ईडी लावा, सीबीआय लावा, आणखीन काही लावा, ही तुमची सगळी हत्यारं भविष्यात बोथट ठरतील. आणि केजरीवाल हे मुख्यमंत्री म्हणून अजूनही तुरुंगातून काम करतायत आणि त्यांची लोकप्रियता ही मोदींपेक्षा जास्त झालेली आहे.
अमोल कीर्तीकर यांना जर ईडीने अटक केली तर त्यांची उमेदवारी त्याबद्दल काय भवितव्य काय?
शुभ बोल रे नाऱ्या असं मी म्हणतो.
नाही, पण तुरुंगातून ते निवडणूक लढतील की उमेदवार बदलला जाईल?
अजिबात उमेदवार बदलला जाणार नाही. अमोल कीर्तिकरांच्या पाठीशी संपूर्ण शिवसेना ठामपणे उभी आहे. हे दहशतवाद, दबाव याला झुकणारे आम्ही नाहीत. जे जायचे डरपोक ते निघून गेले. आम्ही लढणारे लोक आहोत, त्यात अमोल कीर्तिकर आहेत, आम्ही लढू. आणि वायव्य मुंबईची जागा जी अमोल कीर्तिकरांची उमेदवारी आम्ही जाहीर केली आहे तिथे त्यांचीच उमेदवारी कायम राहील.
आपकी पार्टी 22 पार्टियों सीटों पे
उम्मीदवारों के नाम
आज हमने शिवसेना की तरफ से 22 उम्मीदवारों की घोषणा की है।
17।
17, हम 22 लड़ेंगे और 17 की घोषणा की है, आपको पता होगा। इसमें मुंबई है और महाराष्ट्र के बहुत से इलाके से हमने आज उम्मीदवार घोषित किए हैं। जो मैं आपको अगर चाहे तो लिस्ट पढ़ के बताता हूं। बुल्ढाना से नरेंद्र खेडेकर जी है, यवतमाळ वाशिम संजय देशमुख, मावळ संजोग वाघेरे पाटील, सांगली महाराष्ट्र केसरी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, हिंगोली नागेश पाटील आष्टीकर, संभाजीनगर चंद्रकांतजी खैरे, धाराशिव ओमराजे निंबाळकर, शिर्डी भाऊसाहेब वाघचौरे, नाशिक राजाभाऊ वाजे, रायगड अनंत गीते, सिंधुदुर्ग रत्नागिरी विनायक राऊत।